सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अगोदरच नाशिकमधील कांदा उत्पादक शेतकरी संकटात असताना आता पुन्हा एकदा अवकाळी आणि गारपिटीमुळे संकटात आलेला आहे. काल नाशिकमध्ये झालेल्या गारपिटीमुळे अनेक कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या कांद्यावर परिणाम झाल्याचं पाहायला मिळत आहे. गारपिटीमुळे अनेक शेतातील कांद्याचे पिकेही आडवी झाली आहेत. उन्हाळी कांद्याच्या मुळाशी अवकाळी पावसाचे पाणी गेल्यानं 3 ते 4 महिने टिकणारा कांदा आता 1 ते 1.5 महिनाच टिकू शकतो, असा अंदाज शेतकऱ्यांमधून व्यक्त केला जातोय. कांद्याच्या दरात देखील परिणाम होऊ शकतो अशी भीती शेतकऱ्यांमधून व्यक्त केली जात आहे.
काल झालेल्या 8 ते 10-15 मिनिटासाठी ज्या मोठ्या प्रमाणात गारा झाल्या व त्याच्यानंतर जो पाऊस झाला, त्याच्यामुळे जी कांद्याची पात होती ती सडण्याचं प्रमाण वाढलं आहे आणि जो 8 ते 9 महिने टिकणारा कांदा होता त्या गारा झाल्यामुळे तो कांदा टिकू शकत नाही. तो काढल्यानंतर 1 ते 1.5 महिना टिकू शकतो. त्याची क्षमता जी आहे कांदा साठवण्याची ती कमी झाली. त्यामुळे जो 1-1.5 महिन्यानंतर जो काही भाव असेल त्या लूट भावेत तो कांदा द्यावा लागणार आहे.
मार्चपासून शहर आणि जिल्ह्यात उन्हाचा कडाका चांगलाच वाढलेला असताना गेल्या 2 ते 3 दिवसापासून शहरात आणि संपूर्ण नाशिक जिल्ह्यात ढगाळ वातावरण तयार झालेलं होतं. बुधवारी नाशिक शहर आणि परिसरासह जिल्ह्याच्या काही भागात मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाच्या हलक्या सरी कोसळल्या. त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, सिन्नर, येवला तालुक्यासह बागलाण तालुक्याचा पश्चिम पट्टा, मांगीतुंगी, मुल्हेर, ताहराबाद परिसरात झालेल्या अवकाळी पावसानं पिकाचं नुकसान झालं. जिल्ह्यात द्राक्ष, डाळिंब, आंबा यासह शेतात काढून ठेवलेला कांदा, गहू, हरभरा या पिकांचं देखील काहीसं नुकसान झालं आहे. बुधवारी सायंकाळच्या सुमारास नाशिक शहरातही जोरदार पावसानं थोड्या वेळापुरती हजेरी लावली, मात्र त्यामुळे नागरिकांची धांदल उडाली. विविध आस्थापनांनी कार्यालय सुटण्याची वेळ असल्यानं चाकरमान्यांच्या घरी परतताना चांगलेच हाल झाले. तर बागलाण तालुक्यातील भुयाणे, करंजाड, अंतापूर, शिवरे शिवारात दुपारी 4 वाजेपासून अचानक मेघगर्जनेसह पावसाला जोरदार सुरुवात झाली. अर्धा ते पाऊण तास वादळी वाऱ्यासह सुरू असलेल्या पावसामुळे काढणीला आलेल्या कांद्यासह गव्हाचं तसेच काही शेतकऱ्यांच्या शेतात काढून ठेवलेल्या कांद्याचंही मोठं नुकसान झालेलं आहे. तर या अवकाळी पावसाचा फटका द्राक्ष बागांना देखील बसला असल्यानं व्यापाऱ्यांनी द्राक्ष खरेदी थांबवलेली आहे. तर कवडीमोल भावात द्राक्ष विकण्याची वेळ आता शेतकऱ्यांवर ओढावली आहे.
काल दुपारी अचानक जेव्हा ढग गडगडायला लागले आणि 7 ते 8 मिनिटाची जी गारपीट झाली, या गारपिटीमध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. व्यापाऱ्याने 65 रुपयाने सुरू केलेली ही द्राक्ष बाग अचानक फोन करून ती बंद करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे आज आलेले जेवढे मजूर वर्ग आहे त्यांनाही घरी काढून देण्यात आलेले आहे. जाळ्या वगैरे सगळ्या घरी नेण्यात आलेल्या आहे. आपण जर बघितलं तर या द्राक्षांमध्ये गारपीट झाल्यामुळे इथली पानं आणि मणी जी आहे ती मोठ्या प्रमाणावर डॅमेज झालेली आहे आणि ती खाली गळून पडलेली आहे.
तर अचानक आलेल्या या अवकाळी पावसानं शेतकऱ्यांची देखील चांगलीच तारांबळ झाली. तर अनेक ठिकाणी वाऱ्यामुळे झाडेही उन्मळून पडल्याच्या घटना घडलेल्या आहेत. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.